नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपण सर्वजण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो तो म्हणजे L L B three year कॅपचं registration केव्हा सुरू होणार आणि तो फॉर्म कसा भरायचा. तर मित्रांनो, फायनली हे रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि हा कॅपचा फॉर्म स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीनं अगदी घरच्या घरी कसा प्रकारे भरायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ डिटेलमध्ये होणार आहे, थोडासा लेंदी होणार आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच पुढचे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर Vaibhav_ingale, तुम्ही तुम्ही पाहताय Information_katta हे युट्यूब चॅनल. चला तर सुरू करूया व्हिडिओ. तर मित्रांनो, आताच या ठिकाणी हे रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. इथं कॅन्डिडेट लॉग इन हे ऑप्शन आलेलं आहे. Cap student registration has been started. इथं तुम्हाला कॅप शेड्यूल दिलेलं आहे. रजिस्ट्रेशन स्टार्टिंग डेट तीस जून दोन हजार पंचवीस आणि एंड डेट दहा जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे. आणि त्यापुढे तुम्ही पाहताय एक सात दोन हजार पंचवीस ते पंधरा सात दोन हजार पंचवीस. तर याच्यामध्ये हे ई स्क्रुटनी म्हणजे तुम्ही अपलोड केलेले आपण जे डॉक्युमेंट अपलोड करणार आहोत ते व्हेरीफाय करण्यासाठी बरोबर आहे की नाही ते पाहण्यासाठी हा पंधरा सात दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी दिलेला आहे. तर मित्रांनो, इथं येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे अगदी स्टेप बाय स्टेप सांगतोय मी. मित्रांनो, इथं येण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये सीईटी सेल असं टाईप करून सर्च करायचं आहे. पहिलीच वेबसाईट येईल C E T cell dot Maha C E T dot O R G, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केलात तर अशा प्रकारचं इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. त्यापैकी ऍडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर पंचवीस सव्वीस यावरती क्लिक करा. इथं केल्यानंतर तुम्हाला L L B three years हे ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करा. या वेबसाईटची लिंक, डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा किंवा कॉपी करून पेस्ट करा. तुम्ही या लिंकला ऑटोमॅटिक ह्या होम पेजला याल. आता इथं आल्यानंतर आपल्याला कॅन्डिडेट लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता इथं आपल्याला तुमचा इथं पासवर्ड टाकून पुढं साइन इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. जर पासवर्ड विसरला असेल तर फॉरगॉट पासवर्ड, रिसेट पासवर्ड यावरती क्लिक करायचं आहे. हा पासवर्ड कसा मिळवायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलला ऑलरेडी आहे, तिथं तुम्ही तो तुमचा पासवर्ड रिकव्हर करू शकता. आणि त्यानंतर इथं तुमचा ईमेल I D आलेला आहे, इथं पासवर्ड टाका आणि साइन इन ऑप्शनला क्लिक करा. इन या बटनावरती क्लिक कराल तर तुमच्यासमोर तुमचं नाव येईल, डेट ऑफ बर्थ येईल आणि या ठिकाणी have you appeared for Maha L L B three years C E T two thousand twenty five, तर त्यावरती तुम्हाला येस करायचं आहे. येस केल्यानंतर खाली रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर हे दोन तुम्हाला विचारेल. आता हे कुठे मिळेल मित्रांनो तुम्हाला?
तर तुमचं जे स्कोर कार्ड असणार आहे L L B three इयरचं, तर रोल नंबर या ठिकाणी आहे आणि इथं ऍप्लिकेशन नंबर आहे. हा तुमचा ऍप्लिकेशन नंबर आणि रोल नंबर त्या ठिकाणी टाकून घ्या. ऍप्लिकेशन नंबर म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे, हे लक्षात घ्या. आणि दोन्ही टाकून चेक सीईटी डिटेल्स यावरती तुम्ही जसं क्लिक कराल तर तुमच्यासमोर तुमचं नाव आणि तुम्हाला किती पर्सेंटाईल पडलेले आहेत ते मार्क्स या ठिकाणी दाखवेल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे टायटल सर्च करायचं आहे, Mister, Miss, M R S, M X, जे तुमचे टायटल असेल ते सिलेक्ट करा. कॅन्डिडेट फुल नेम ऑटोमॅटिक इथं आलेला आहे. जर काही चेंजेस असतील तर ते तुम्ही इथं करून घेऊ शकता. त्यानंतर इथं जेंडर मेल फिमेल चुकलं असेल तर ते देखील चेंज करा. डेट ऑफ बर्थ इथं आलेले आहे, चेंज करायचे असेल तर तुम्ही चेंज करून घेऊ शकता. आणि त्यानंतर रजिस्टर या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही रजिस्टर कराल तर तुमच्यासमोर तुमचा ऍप्लिकेशन I D या ठिकाणी आलेला आहे. तर हा ऍप्लिकेशन I D copy करून घ्या, याचा फोटो काढा किंवा स्क्रीनशॉट काढून हा सेव्ह करून घ्या किंवा लिहून ठेवा. आणि आता आपण इथं प्रोसीड टू फिल यावरती क्लिक करणार आहोत. याचा तुम्हाला कॅप कडून मेसेज देखील आलेला असेल की तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे. तर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरला तशा प्रकारचा मेसेज हा सीईटी सेल कडून आलेला असेल. आता इथं पहा, जसं तुम्ही प्रोसीड कराल तर या ठिकाणी तुमचे सर्व डिटेल आलेले आहेत आणि इथं ऍप्लिकेशन फॉर्म इनकम्प्लीट असं दाखवत आहे. तर proceed to fill application form यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. काही सोप्या सोप्या आठ ते दहा स्टेप्स आहेत, त्या कंप्लीट करून आपण आपला फॉर्म सबमिट करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे तुमचं टायटल आलेलं आहे, तुमचं नाव आलेलं आहे. हॅज कॅन्डिडेट नेम चेंज्ड, जर चेंज झाला असेल तर येस करा, म्हणजे लग्नानंतर वगैरे चेंज झाला असेल किंवा नावामध्ये काही तुम्ही चेंज करून घेतलं असेल तर येस करा, नसेल तर नो राहू द्या. चेंज्ड फुल नेम, जर तुमचं चेंज झालं असेल तर येस करा आणि चेंज झालेलं इथं नेम टाका आणि त्याचं इथं रिझन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता मी इथं नो केलंय तर इथं मला ऑप्शन ते शो होणार नाही. कॅन्डिडेट नेम इन मराठी, तर आता तुम्हाला इथे काय करायचंय की गुगलमध्ये ट्रान्सलेट मध्ये जाऊन तुम्हाला तुमचं नाव इथं जसं तुम्ही या फॉर्म मध्ये केलेलं आहात तशा प्रकारचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव जसं इथं आहे तसंच तुम्हाला गुगल क्रोम मध्ये ते टाईप करून घ्यायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला पेस्ट करायचं आहे.
तर इथं आपण असं करू शकतो. त्यानंतर फादर्स नेम ऑटोमॅटिक आलेला आहे, मदर्स नेम ऑटोमॅटिक आलेला आहे, gender, date of birth, nationality. त्यानंतर अॅन्युअल फॅमिली इन्कम, या ठिकाणी तुम्ही तुमचं family annual family income select करून घ्या, जितकं असेल तेवढं. मोबाईल नंबर ऑटोमॅटिक आलेला आहे आणि इथं ईमेल I D automatic आलेला आहे. ही सर्व माहिती भरली तर सेव्ह अँड नेक्स्ट करा. आपली प्रोफाईल कंप्लीट होणार आहे, म्हणजेच एक स्टेप आपली पूर्ण झालेली आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर पहिली आपली स्टेप पूर्ण झाली. आता आपण आलोय दुसऱ्या ऍड्रेसच्या स्टेपमध्ये. आता, आता इथं ऍड्रेस लाईन वन मध्ये घर नंबर टाका, ऍड्रेस लाईन टू मध्ये तुमच्या गल्लीचं नाव वगैरे तुम्ही टाकू शकता. दोन नंबरचं कंपल्सरी नाहीये. ऍड्रेस लाईन वन मध्ये तुमच्या गावाचं नाव देखील तुम्ही टाकू शकता. तुमच्या घराचा नंबर वगैरे नसेल तर तो इथं फक्त गावाचं नाव तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथं डिस्ट्रिक्ट आपल्याला सिलेक्ट करायचे आहे जी काय. त्यानंतर इथं तालुका तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे, जो तुमचा कुठला तालुका जो आहे तो. त्यानंतर इथं व्हिलेज नेम तुम्हाला मॅन्युअली टाकायचं आहे आणि पिनकोड टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. दुसरी स्टेप आपली कंप्लीट होणार आहे. आता आपण थर्ड स्टेजमध्ये म्हणजेच कॅन्डिडेचर टाईप आणि एलिजिबिलिटी मध्ये आलेलो आहोत. तर इथं पहा, सिलेक्ट your eligibility qualification, यामध्ये तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन वरून ऍप्लिकेशन करताय की ग्रॅज्युएशन वरून ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर मी आता ग्रॅज्युएशन वरून करतोय, तर मी इथं ग्रॅज्युएशन केलेलं आहे. Have you passed eleventh old matric pre university examination before the year nineteen seventy five? तर इथं आपल्याला नो करायचं आहे. एखाद्याच्या केसमध्ये त्यांची अकरावी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या अगोदर झाली असेल तर ते लोक इथं येस करतील आणि आपण इथं नो करायचं आहे. त्यानंतर are you domicile of Maharashtra or is born in Maharashtra? तुमचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे किंवा तुमच्याकडं तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात, तुमच्याकडे रहिवासाचा दाखला असेल तर इथं येस करायचं आहे, अन्यथा तुम्हाला नो करायचं आहे. आता district of domicile and or born, आता ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहताय किंवा तुमचा जन्म ज्या जिल्ह्यामध्ये झालाय ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आता सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर पुढचा कॉलम आहे तो म्हणजे कॅटेगरीचा आणि ऑर्फन, आपल्याला ऑर्फन कॅटेगरी आणि मायनॉरिटी. ऑर्फन म्हणजेच अनाथ, जर तुम्ही अनाथ असाल तर येस करा, नसेल तर इथं नो करायचंय. आता आता मित्रांनो कॅटेगरीमध्ये ओपन केलं तर काही येणार नाही, इथं फक्त कास्ट नेम विचारेल आणि त्यानंतर मायनॉरिटी ऑप्शनमध्ये मायनॉरिटी असेल तर येस करायचंय, नसेल तर नो करायचंय. येस केला तर लिंग्विस्टिक मायनॉरिटी मध्ये कुठला आहे आणि रिलिजियस मायनॉरिटी मध्ये कुठला आहे ते विचारेल आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचंय. पण तुम्ही जर एखाद्या कॅटेगरीमध्ये असाल, समजा मी इथं एस सी बी सी घेतलं किंवा एस सी एस टी घेतलं तर तुम्हाला तुमची कास्ट विचारेल. आता एस सी बी सी मध्ये मराठा आहे, मराठा आहे अदर ऑप्शन, तर मी इथं मराठाला क्लिक करतोय.
Do you have caste certificate असेल तर येस करायचं आहे. मग विचारेल की district of caste certificate issuing authority, ज्या जिल्ह्यामधून तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट मिळवलेलं आहे त्या जिल्ह्याचं इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे do you have caste validity certificate असेल तर येस करा, पुढे काही विचारणार नाही. परंतु जर तुमच्याकडे आणखी नसेल तर नो करा. जसं तुम्ही नो कराल तर विचारेल की do you have you applied for caste validity certificate. या ठिकाणी तुम्ही अप्लाय केलेलं असणं गरजेचं आहे. जर तुम्ही अप्लाय केलं नसेल तर तुमचा फॉर्म ओपन कॅटेगरीमध्ये कन्वर्ट होणार आहे. इथं तुम्ही नो केला तर पुढे काही विचारणार नाही, परंतु जसं तुम्ही पुढे जाल तर तुम्हाला कॅटेगरी कन्व्हर्जन ऑप्शन येईल. त्यामुळे तुम्ही जर आणखीन कास्ट व्हॅलिडिटीसाठी ऍप्लिकेशन केलं नसेल तर ते अप्लाय करा आणि त्याचं application receipt number, application receipt date आणि डिस्ट्रिक्ट अप्लाइड इत्यादी माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. पुढे विचारेल do you have non creamy layer certificate. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे हे असणार आहे तर इथे तुम्ही येस करू शकता. जर नो केलं तर परत विचारेल की तुम्ही अप्लाय केलंय का. आता जस्ट तुम्ही अप्लाय केलं असेल तर येस करा. त्यानंतर खाली डिटेल त्याचे विचारेल तुम्हाला application receipt number, application receipt date आणि डिस्ट्रिक्ट अप्लाइड. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला मायनॉरिटी सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. पुढे तुम्हाला विचारेल person with disability, are you person with benchmark disability of at least forty percent असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर are you the son, daughter, widow, wife, active service person, ex service personnel असेल तर येस करा, नसेल तर नो करा. ही देखील अगदी सोपी स्टेप होती, ही कंप्लीट झालेली आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचंय. इथं सेव्ह अँड नेक्स्ट केलं की आता पुढचा कॉलम येणार आहे तो म्हणजे क्वालिफिकेशन. तर आता दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन हे सर्व आपल्याला इथं ऍड करून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर एस एस सी आपल्याला या ठिकाणी ऍड करायचं आहे. तर इथं ऍड क्वालिफिकेशन या बटनावरती मला क्लिक करावं लागेल. त्यानंतर बोर्ड स्टेट महाराष्ट्र येईल. बोर्ड नेम मध्ये तुम्ही Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education टाकू शकता. आता इथे मिळवलेले मार्क्स ऑब्टेन्ड मार्क्स मध्ये टाकायचे आहेत आणि आउट ऑफ मार्क्स म्हणजेच टोटल मार्क, जसं की पाचशे पैकी चारशे मिळाले, सहाशे पैकी तीनशे पन्नास मिळाले, जे मिळालेले आहेत तुम्ही अचीव केलेले आहेत ते इथे टाका आणि टोटल मार्क इथे टाका, ऑटोमॅटिक पर्सेंटेज यामध्ये येतील. त्यानंतर तुम्ही ज्या वर्षी पास झालेला आहात ते पासिंग मंथ आणि इयर तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि त्याचा सीट नंबर इथे टाकायचा आहे आणि सेव्ह या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
सेव्ह केल्यानंतर मित्रांनो हे डिटेल या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर एच एस सीचं आपल्याला म्हणजेच बारावीचं इथं क्वालिफिकेशन ऍड करायचं आहे. आता best of five marks is not allowed in H S C, please put all marks as given on your marksheet. दहावीमध्ये best of five five चालतं, परंतु या ठिकाणी तुम्हाला जितके मार्क्स पडलेले आहेत ते सर्व सहाच्या सहा विषयाचे किंवा जितके विषय आहेत ते सर्व तुम्हाला ऍज it is टाकायचे आहेत. आता इथं एच एस सी असेल तर एच एस सी, डिप्लोमा असेल तर डिप्लोमा, प्रिपॅरेटरी असेल तर ते म्हणजे इक्विलंट एच एस सी ला जे इक्विलंट आहे. तर आता माझं एच एस सी आहे तर मी एच एस सी ला क्लिक करतोय. त्यानंतर इथं बोर्ड स्टेट म्हणजे ज्या राज्यामधून तुम्ही पास झालेला आहात दहावी ते इथं टाकून घ्यायचंय. ते सिलेक्ट केल्यानंतर बोर्ड नेम तुम्हाला त्या राज्यामधील येतील, तर इथं स्टेट बोर्ड मधून झालेला आहे तर मी इथं सिलेक्ट करतोय. तुमचं दुसरं असेल तर ऑदर करू शकता तुम्ही. ऑदर केला तर इथं ऑदर बोर्ड नेम तुम्हाला द्यावं लागेल. आता passing year, month and year, तुम्ही ज्या वर्षी पास झालात ते इथं मंथ आणि इयर टाका, सीट नंबर टाका, मिळालेले मार्क ऑब्टेन्ड मार्क्स मध्ये टाका, total mark out of marks मध्ये टाका. इथं क्लिक करा, पर्सेंटेज येईल आणि इथं स्ट्रीम सिलेक्ट करायची आहे, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, व्हॅकेशनल. तर मी इथं आर्ट्स सिलेक्ट केलेली आहे आणि सेव्ह या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह वर केल्यानंतर हे देखील या ठिकाणी सेव्ह झालेलं आहे. आता ग्रॅज्युएशन आपल्याला टाकायचं आहे. ऍड क्वालिफिकेशन परत एकदा करा. आता इथं डिग्री विचारेल, B A, B A mass media, M A F, वेगवेगळ्या डिग्रीची नावं आहेत, त्यापैकी तुमची कुठली डिग्री आहे ते इथं सिलेक्ट करा. यामध्ये कुठं नसेल तर ऑदर करू शकता. आता माझी डिग्री बी ए आहे तर मी बी ए सिलेक्ट करतोय. त्यानंतर सिलेक्ट युनिव्हर्सिटी स्टेट, तर ज्या युनिव्हर्सिटीमधून स्टेट ज्या राज्यामधून तुम्ही पास झालेला आहात त्या युनिव्हर्सिटीमधून तर त्याचं राज्य सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी नेम या ठिकाणी आपल्याला युनिव्हर्सिटीचं नाव सर्च करून इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी सोलापूर युनिव्हर्सिटी मधला आहे तर या ठिकाणी मी ते सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर P R N number compulsory नाहीये, तो टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल. पासिंग इयर आणि मंथ या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आता ग्रॅज्युएशनचं. आता have you taken admission in direct second year only for D Ed or B S C or engineering courses. जर इथं तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर मध्ये ऍडमिशन घेतलं असेल तर येस करा, नसेल तर नो करायचं आहे. आणि या ठिकाणी सेव्ह यावरती जसं तुम्ही क्लिक कराल तर आपले डिटेल्स इथं सेव्ह झालेले आहेत.
आता सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी आपलं save and next tab activate झालेला आहे. तर सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर आता पुढची जी प्रोसेस आहे तर क्वालिफिकेशन मार्क्स जे आता पहा इथं फर्स्ट इयर पॅटर्न कुठला होता तुमचा हे काळजीपूर्वक इथं सिलेक्ट करायचंय. आता सिलेक्ट तुमचा इयरली पॅटर्न असेल तर इयरलीला सिलेक्ट करा, जर तुमचा सेमिस्टर पॅटर्न असेल तर सेमिस्टर पॅटर्न. मग सेमिस्टर पॅटर्न मध्ये तुम्हाला फर्स्ट सेमला किती मार्क्स पडले होते म्हणजे टोटल सर्व विषयांचे मार्क्स आणि मार्क्स आउट ऑफ किती पैकी, इथं फर्स्ट सेमिस्टरचं येईल, इथं इथं सेकंड सेमिस्टरचं येईल. तसंच या ठिकाणी देखील सेकंड सेम सेकंड इयरचं थर्ड सेमिस्टर, फोर्थ सेमिस्टर. समजा एखाद्याचं फर्स्ट इयर इयरली पॅटर्न होता तर तो या ठिकाणी इयर सिलेक्ट करेल. इयर सिलेक्ट केलं तर इथं तुमचे ऑप्शन गायब होतील. डायरेक्टली तुम्हाला अॅन्युअल जे मार्क्स होते ऑब्टेन्ड ते इथे टाकावे लागतील आणि मार्क्स आउट ऑफ ते इथे टाकावे लागतील. त्यानंतर सेकंड इयर देखील तुमचं इयरली असलं तर ते इयरली करा आणि थर्ड इयर मध्ये सेमिस्टर पॅटर्न आला तर तुम्ही थर्ड इयरला सेमिस्टर पॅटर्न इथं सिलेक्ट करू शकता. मग जर इयरली असेल तर तुम्ही तिन्हीच्या तिन्ही इयरली करू शकता. सर्वच सेमिस्टर वाईज असेल तर first semester, second semester, third semester, fourth semester, five fifth semester, six semester आणि टोटल पर्सेंटाइल्स ऑटोमॅटिक या ठिकाणी तुमचे येणार आहेत. तर मी आता माझे मार्क्स या ठिकाणी फिल करतोय आणि इथं टोटल पर्सेंटेज ऑटोमॅटिक येतील. त्यानंतर आपण सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करणार आहोत. आणि याच प्रकारचं कन्व्हर्जन सर्टिफिकेट तुम्हाला पुढे टाकायचं आहे. तुमच्याकडं कन्व्हर्जन सर्टिफिकेट नसेल, हे मार्क्स नसतील तर हे मार्क्स अगोदर तुम्ही काढून घ्या. कन्व्हर्जन सर्टिफिकेट कसं तयार करायचं किंवा हे मार्क्स कसे काढायचे तर तुमची लेझर प्रिंट असते किंवा ऑनलाईन वेबसाईटला रिझल्ट डिक्लेअर होतो त्यावरून तुम्ही तुमचे मार्क्स काढून घेऊ शकता. नसेल तर कॉलेजकडं तसं डिमांड करा. हे कशा प्रकारे कन्व्हर्जन सर्टिफिकेट बनवायचं आहे याविषयी ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे, तो पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्याचबरोबर हे ऍप्लिकेशन कसं करायचं आणि कसं हे कन्व्हर्जन सर्टिफिकेट तयार करायचं याचा परत एकदा नवीन व्हिडिओ मी उद्या बनवणार आहे, त्यानुसार तुम्ही प्रोसिजर करू शकता. आता पुढची स्टेप आहे ती म्हणजे फोटो साइन अँड साइन. तर आता इथं आपल्याला फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात हे चार दिवसापूर्वीच आपल्या चॅनलला याची लिस्ट मी सविस्तर दिलेली आहे. आता photograph and signature should in J P G J P G. आता इथं थोडस थोडस चेंजेस झालेले आहेत. चार केबी ते शंभर केबी पर्यंत फोटोग्राफी साईज चालणार आहे आणि सिग्नेचरची एक केबी पासून ते तीस केबी पर्यंत चालणार आहे, असायला पाहिजे. तर चला आता या ठिकाणी चूज फाईल किंवा ब्राउज यावरती आपण क्लिक करायचंय आणि त्यानंतर तुम्ही जिथं तुमचं सिग्नेचर फोटो ठेवलेला आहे त्यावरती जाऊन तुम्हाला तुमचं फोटो सिलेक्ट करायचं आहे.
तर आता मी हा इथं फोटो ठेवलेला आहे, इथं ओपन करतोय आणि अपलोड फोटो यावरती क्लिक केल्यानंतर आता इथं फोटो अपलोड झालेला आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही सिग्नेचर देखील अपलोड करा आणि अपलोड साईन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर आता सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर समजा तुमच्या फोटोची साईज कमी जास्त जास्त असेल तर ती तर ती सोप्या पद्धतीनं एम एस पेंट मध्ये जाऊन रिसाईज तुम्ही करू शकता. आता सर्व आपलं भरून झालेलं आहे. तर आता रिक्वायर्ड डॉक्युमेंट आपल्याला इथं अपलोड करायचे आहे. तर काय काय अपलोड करायचं पहा. ऍप्लिकेशन फॉर्म ऑफ सीईटी, हा फॉर्म तुमच्याकडे नसेल, मिळत नसेल तर तो कसा डाउनलोड करायचा, कसा मिळवायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. त्याची लिंक वरती I section मध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला मी दिलेले आहे. ते इथं मला लागणार आहे. स्कोर कार्ड म्हणजेच याचा रिझल्ट मला अपलोड करावा लागणार आहे. तो जसा आहे पीडीएफ मध्ये तसाच आपल्याला अपलोड करायचा आहे. डोमासाईल सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट यापैकी कोणतंही एक आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर statement of marks S S C equivalent examination along with conversion certificate. तर ते दहावीचं मार्कशीट जर तुमच्या मार्कशीटवरती मार्क्स, टोटल मार्क्स, पर्सेंटेज असेल तर ते तुम्हाला कन्व्हर्जन सर्टिफिकेट लागणार नाही. पण ज्या विद्यार्थ्यांचं C B S E, I G C S E, I C S E याच्यामध्ये जर याच्यामधून जर त्यांचं दहावी बारावी झालं असेल तर ते त्याचं कन्व्हर्जन सर्टिफिकेट इथं अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर बारावीचं तसंच अपलोड करावं लागणार आहे आणि ग्रॅज्युएशनचं देखील या ठिकाणी तुम्हाला अलॉंग विथ कन्व्हर्जन सर्टिफिकेट, परत एकदा सांगतोय, फक्त तुम्ही तुमचं डिग्रीचं सर्टिफिकेट अपलोड केलं फोटो तर चालणार नाही, त्यासोबत कन्व्हर्जन सर्टिफिकेट नेसेसरी आहे. तर ते कसं करायचंय ते उद्या तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. जुना गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वरती I section मध्ये भेटून जाईल. जे विद्यार्थी कास्टमध्ये असतील, कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांना या ठिकाणी caste certificate, caste validity certificate आणि लागलंच तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असे तीन ऑप्शन तुम्हाला खाली येणार आहेत. एवढं सर्व अपलोड केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथं अपलोड करण्यासाठी या ॲरोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, ब्राउज डॉक्युमेंट यावरती क्लिक करायचं आहे. तर आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे बघा, तर इथं ऍप्लिकेशन फॉर्म, तर ऍप्लिकेशन फॉर्म सर्व एका फाईलमध्ये ठेवून घ्या. तर या ठिकाणी माझा L L B three year C E T application form आहे, तो मी या ठिकाणी अपलोड करतोय.
तर हा माझा फॉर्म अपलोड झालेला आहे. तुम्ही इथं व्ह्यू या बटनावरती क्लिक करून तो चेक करून घेऊ शकता. तर असं तुम्ही इथं चेक देखील करून घेऊ शकता. तर हे सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे. दुसरा आहे स्कोर कार्ड. सेम पद्धतीनं तुम्ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करून सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. दुसरं देखील डॉक्युमेंट अपलोड झालेलं आहे. चुकलं असेल तर इथं डिलीट बटनावर तुम्ही क्लिक करू शकता. आणि कन्व्हर्जन सर्टिफिकेट कसं असतं हे तुम्हाला कसं अपलोड करायचं आहे हे एक दाखवतो मी. तर या ठिकाणी आता ग्रॅज्युएशनचं कन्व्हर्जन सर्टिफिकेट आपण या ठिकाणी पाहूयात. डिग्री कन्व्हर्जन सर्टिफिकेट आणि अपलोड. तर हे कशा प्रकारचं आहे तर इथं पहा, अगोदर इथं मार्कशीट अपलोड केलेला आहे आणि त्याच्या खाली या तुमचं नाव वगैरे सगळं येईल आणि इथं फर्स्ट इयरचे मार्क, सेकंड इयरचे मार्क, थर्ड इयरचे मार्क्स आणि टोटल पर्सेंटेज या ठिकाणी असं कॅल्क्युलेट करून तुमचे सिग्नेचर करून तुम्हाला हे अपलोड करायचं आहे आणि याच फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट अपलोड करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. सोडली तर शेवटची स्टेज कन्फर्म ऍप्लिकेशन फॉर्म ही स्टेज असणार आहे. आता या ठिकाणी मी इथं कंप्लीट करू शकत नाही कारण माझी ही स्टेज बाकी आहे. तुम्ही मात्र या ठिकाणी कन्फर्म ऍप्लिकेशन फॉर्म यावरती क्लिक करा. तुम्हाला विचारेल की सर्व भरलेली माहिती बरोबर आहे का, ते सर्व एकदा रिव्ह्यू करून घ्या, चेक करून घ्या आणि सर्व भरलेली बरोबर असेल तर कन्फर्म ऍप्लिकेशन फॉर्म करा. त्यानंतर तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म हा लॉक होऊन जाईल, तुम्हाला त्यामध्ये परत कुठलेही चेंजेस करता येणार नाही. आणि जर काही झालं त्यानंतर काही प्रॉब्लेम आले तर इथं रेज तिकीट आहे, त्यावर तुम्ही कंप्लेंट करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप इझिली तुम्ही तुमचा L L B three year cap registration form अगदी घर बसल्या भरू शकता. धन्यवाद.